Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे सॅटर्डे, म्हणजे शनिवार आहे आज. तर आज शनिवार म्हणजे माझा निवांत म्हणजे असं म्हणता येणार नाही. आज फक्त माझ्या मुलीकडे जायचं नसतं विरासला सांभाळायला, पण घरची कामं तर आहेत. आ आता बघा गणपती आले जवळ, तर गणपती महालक्ष्मी आमच्याकडे असतात. तर मला आज आज सगळी मी करणार आहे साफसफाई, घराची साफसफाई आज आहे माझ्याकडे. सगळं किचन काय करते, स्वयंपाक करून घेणार आहे, कारण का ह्यांचा डबा आहे, सासूबाईंचा जेवणाचा आहे, नाश्ता आहे, सगळं करूनच मी सगळं आवरायला घेणार आहे. पहिला स्वयंपाकाला लागलेली, त्याच्यामुळे मी कणिक तिंबली. पहिला स्वयंपाकाला पोळ्या करून घेणार आहे. पोळपाट लाटणं धुतल्यामुळे आता ओलंच आहे बघा, त्याच्यामुळे हे ना लाटणं ना गरम करायला असं गरम करून म्हटलं थोडं सुकेल. सगळं आता आवरून घेणार आहे, तुम्हाला मी दाखवेनच. चला, तुमच्या घरी पण महालक्ष्मी असतील, गौरी गणपती असतील, तुमची स्वच्छता चालू झाली असेल बहिणींनो, तर तुम्ही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की तुमची स्वच्छता चालू झाली आहे का नाही. आता चला मी आवरते आहे. सासूबाई गेलेत आंघोळीला, त्याच्यामुळे मी इथं बसलेली आहे, नाही तर ही सासूबाईंची जागा आहे आमच्या. सासूबाई येऊन झोपायची बसायची जागा आहे. चला तर मी आता लागते कामाला. महालक्ष्मी गणपती म्हणजे एक उत्साह असतो, आवरायचा उत्साह फार असतो. हे आवरू ते आवरू. मला तर आता किती वर्ष झाले बघा गणपती महालक्ष्मी आहेत, लग्नापासूनचं मी करते. आमच्या माझ्या माहेरी पण असायचे महालक्ष्मी. मला तर फार दांडगा उत्साह आहे आवरायचे, मला आवडतं गणपती. ते दहा दिवस इतके उत्साहाचे आणि घरात अगदी शांतता आणि प्रसन्न वातावरण असतं, म्हणजे शांततेपेक्षा प्रसन्न वातावरण असतं. सकाळ संध्याकाळ आरती असते गणपतीची, तर छान वाटतं. चला तर मग आवरते. मी आपलं बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा थोडंसं सुरुवातच करते आता. चला, आज आहे प्रदोष मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो, आज प्रदोष आहे, आज उपवास आहे. तर मी करते खिचडी. चार्जिंग बघायला आली होती आणि हे बघा डब आता दोन तीनच झालेले डबे आता मी सगळे घासायला हवा इतका आहे आज, काय विचारू नका, घरात एवढा पसारा पडलेला आहे. हे बघा, आता मी काय करते, खिचडी करते उपास असल्यामुळे, आणि ह्यांना पण होऊन जाईल, दोघंही खाऊ. आणि सासूबाईंना केले होते पोहे, सासूबाईंना पोहे केले होते. आता बघा बटाटा, चांगला परतला आता. टाकते आता मी साबुदाणा. आणि भांड्याचा ढिगारा दाखवू का तुम्हाला डब्यांचा? हे बघा, डबे सगळे काढून ठेवलेत मी. रॅक हे बघा, रॅक रिकामा केला आहे. तर सगळ्या पुसापुसी, जाळ्या जाळ्या काढी, सगळ्या आवराआवरी चाललेले आहे. या तुम्ही पण खिचडी खायला, नाश्ता करायला. बघा साबुदाणा भिजवलेला याच्यात टाकतीये. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. आता वाजलेत बघा सहा, सव्वा सहा वाजत आलेत आणि सगळं आज मी क्लीन क्लीन केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते दोन मिनटं. हे बघा सगळं क्लीन केलं आहे. कसं वाटतं तुम्ही सांगा. आज सगळं किचन आवरलं आहे आज मी, सगळं घर, किचन आणि हॉल आवरलं आहे. बघा ट्रॉलीज बिलीज सगळं साफ केलं आज. आता उद्या आवरणार आहे. हे फ्रीज आवरायचं राहिलं, आता फ्रीज आवरेन उद्या, कारण का एका दिवसात सगळं नाही होत, खूप पसारा होते बघा. किती सगळं क्लीन क्लीन करावं लागलं. अगदी या टाईल्स वरपर्यंत पुसावं लागल्या, खूपच घाण झालं होतं. आणि आता गणपती येईल, गौरी गणपती येणार म्हटल्यानंतर स्वच्छता करायलाच पाहिजे. आता बघा आमच्या इथं ढोल ताशांचे प्रॅक्टिस चालू झाली. मुलं आज शनिवार असल्यामुळे मुलं आज ॲवेलेबल आहेत. सकाळी पण आवाज येत होता, आत्ता पण आहे, आवाज चालूच आहे. आता मी देवापुढे देवा लावते. आज आहे प्रदोष. हे बघा आज प्रदोष आहे ना, देवापुढे देवा लावला आत्ता. आणि तिकडं गजानन महाराजांच्या समोर पण देवापुढे दिवा लावलेला आहे. आता विरांशकडे सकाळपासून विरांशकडे गेलेली नाही आहे. आता आम्ही जाऊ दोघं पण विरांशकडे, हे पण आलेले आहेत कामावरनं, तर आम्ही विरांशला भेटायला जाऊ. आता आज बघा अशा प्रकारे माझं स्वच्छता सकाळपासून दहा वाजल्यापासून चालू होती, ती आत्ता साडेपाच पावणे सहापर्यंत साडेपाचपर्यंत संपली. आणि साडेपाचला मग आंघोळीला गेले, फ्रेश झाले, कारण का जाळ्या जळमटे काढले होते, सगळ्या अंगावर जाळ्या पडल्या होत्या.
सगळं अंग घाण होतं, सकाळपासून चालू झालेलं आहे काम, त्याच्यामुळे मग मी म्हणलं आता आंघोळ करू, फ्रेश होऊ आणि तेव्हा परत दिवा लावू. तसं मी केलेलं आहे. आता आता निघूया आता पिल्लूकडे, पिल्लू भेटून येतो. विरांशकडे जाऊन आली आता आणि लावले कुकर. बघा वरण लावलं पहिला, आता मग मी वरण झालं की भात लावेन. आणि आज करणार आहे तर शेवयाची खीर. बघा मुली मुलीने इकडे शेवया, तर ह्यांना आवडतं शेव शेवयाची खीर, यांना खूप आवडते, त्याच्यामुळे ह्यांची फरमाईश आहे आज शेवयाची खीर करायची. तर आता पहिला मी शेवया तुपामध्ये भाजून घेते. हे बघा मी कढई ठेवली आहे आणि शेवया भाजून घेते. हे बघा कढईमध्ये शेवया घेतली मी, छान बारीक आहे मस्त एक शेवया. खूप लांब असल्यामुळे काय तुकडे केले, थोडे तुकडेच करावे लागतात खूप भाजताना. त्याच्यामध्ये घालते आता तूप, तूप टाकते आणि भाजते. मग काय करणार ते आणायचं आणायचं करणार आहे तर दोघांना दोन वाट्या देता येईल ना. शेवया भाजते मी, थोड्या जास्तच घेतल्या का तर मुलीला पण देता येईल. ती येणार आहे आता विरांशला घेऊन माझी लेक, त्याच्यामुळे मग ते दोघांना पण देता येईल. जास्त शेवया घेऊन भाजते.
अगं स्टँड घे ना.
हो हो स्टँड का हे बघा, शेवया भाजते मी आता तुपामध्ये. लगेच भाजल्या जातील कारण का बारीक आहेत त्या, इतक्या बारीक आहेत. आणि आता विरांश येईल, त्यासाठी आता मी आमच्यासाठी पण भात टाकते आणि विरांशला खायला घालायचं थोडा. तो अजिबात भात खात नाही, त्याचं पोट नाही बरोबर, त्याला होतात जुलाब होतात,
काय मनाशी बडबड करत असती ग?
त्याच्यामुळे आता भात टाकते.
हा, शुद्धा.
हो,
हे व्हिडिओ काढत असते, व्हिडिओ
हा,
मोबाईलवर आहे.
हो का?
आमच्या सासूबाई म्हणतात स्वतःशीच काय बडबड करती,
मला वाटलं मनाशीच गडबड कर.
मनाशी कशी बडबड करेन मी. हे बघा शेवयाची खीर छान शेवया भाजल्या गेल्यात, लालसर भाज. हे बघा आला दिसतंय विरांश, आला दिसतंय. काढून ठेवते.
आई तर
काय
झाली.
आला विरांश आला. हे बघा खीर केली, खीर त्याच्यामध्ये काजू बदाम आणि वेलदोड्याची पूड घातलेली आहे.
ए आई, माझा आवाज गेला.
नाही ग, वेलदोड्याची पूड टाकली. अशा प्रकारे बघा खीर झाली. आता हे दूध तापून घेतलेलं आहे, त्या दुधामध्ये हे खीरामध्ये खीरमध्ये दूध टाकते आणि नैवेद्य दाखवते.
मला वाटलं वैद्यनाथच आहे.
आज कसंही आज आहे प्रदोष,
कसं कसं
अहो नाही, एका आईला वैद्यनाथच आहे कॅन्सल केलं.
त्याच्यामुळे मी देवाला नैवेद्य दाखवते.
तो ऍड्रेस.
कोणती काढली?
हे बघा
I C I C I C Kotak.
I C I C Prudential.
शेवयाची खीर खायला सगळेजण. चला तर चला तर तुमच्याकडे पण गणप गौरी गणपतीची तयारी चालली असेल मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. चला तर भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.